बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या वतीने अध्यक्षा ज्योतिताई गायकवाड, सत्यकाम पवार यांच्या वतीने त्रिवार अभिवादन करण्यात आले. यावेळी DYSP Milind Shinde, PI Jitendra Thakur, Shahapur police ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच रमाबाई ब्रिगेड संघटनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयं.